Hello friends, good afternoon. तर तुम्ही विचार करत असाल की मी काय करत आहे. तर इथे मी आताच एका रेसिपीची शूट केलेली आणि ही जी रेसिपी बनवली होती ही सर्वांना इतकी आवडली की मला डबल बनवायला सांगितलं. तर ईशन बाहेर गेला होता क्लाससाठी, तो आलेला आहे. तर त्याला पण ही रेसिपी खूप जास्त आवडली, तर मी परत ही रेसिपी बनवत आहे आणि तुमच्यासोबत पण ही रेसिपी शेअर करते. ही जी रेसिपी आहे ही खूप हेल्दी आहे. तर आपण तांदळाच्या पिठामध्ये बीटरूट ॲड करून एक मस्त अशी रेसिपी बनवणार आहोत. जर तुमची मुलं व्हेजिटेबल वगैरे खात नसेल किंवा बीटरूट त्यांना आवडत नसेल तर अशा वेळेस त्यांच्यासाठी ही रेसिपी तुम्ही बनवून देऊ शकता. मुलांना टिफिनवरती म्हणा किंवा नाश्त्यामध्ये पण ही रेसिपी बनवून देऊ शकता. तर चला ही रेसिपी बनवायला सुरुवात करत आहे मी. तर इथे मी काही व्हेजिटेबल घेतलेले आहेत, ज्यामध्ये गाजर आहे, बीटरूट आहे, त्यानंतर मटार आहे. तर गाजरचं वरचं साल काढून घेतलेलं आहे आणि इथे बीटरूट घेतलेलं आहे. बीटरूटचं पण वरचं साल काढून घ्यायचं आहे. आता हे ना आपल्याला ग्रेट करायचं आहे. ग्रेट करताना गाजर तुम्ही ग्रेट कराल, थोडं मोठंही असलं तरी चालेल, पण बीटरूट ग्रेट करताना ना एकदम बारीक जी किसणी असते ना ग्रेटर, त्याच्यानेच करायचं. तर ही रेसिपी जेव्हा मी ईशनला बनवून दिली तर त्याला ही रेसिपी खूप जास्त आवडली. पण माहिती आहे का फ्रेंड्स, त्याला बीटरूट बिलकुल आवडत नाही आणि त्याला कळलं पण नाही की हे बीटरूटपासून मी बनवलं आहे म्हणून. त्याच्या मनात विचार पण नाही आला की हे बीटरूटपासून बनवलं असेल. त्याने ही रेसिपी खूप आवडीने खाल्ली आणि मग मला बोलला की मला परत बनवून दे. कारण मी असंच कसं जेव्हा आपण कुठली पण रेसिपी बनवतो, शूट करायचं असलं तर खूप जास्त प्रमाणात नाही बनवू शकत, थोडंच बनवते. तर मी पण आता थोडंच बनवलेलं होतं, पण जेव्हा सगळ्यांना दिलं एक एक दोन दोन पीस, तर सर्वांना इतकी आवडली की मला परत बनवायसाठी सांगितलं. गाजर आणि बीटरूट मी किसून घेतलेले आहे. त्याच्यानंतर 3 हिरवी मिरची घेतलेली. तर ही जी मिरची आहे ना खूप जास्त स्पायसी नाही आहे, तर तुम्हाला म्हणजे किती स्पायसी पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही मिरची घ्यायची. इथे आलू घेतलेले आहे, हे उकडलेले आलू आहे. तर इथे मी 2 मोठे आलू घेतलेले आहे आणि त्याला ना असं हाताने स्मॅश करून घ्यायचं. मॅशरने किंवा ग्रेटरचा वापर नाही करायचा, एकदम आपल्याला ग्रेट नाही करायचा. म्हणजे कसं ना, हाताने जेव्हा आपण असं मॅश करतो तर थोडे काही मोठे मोठे पण पीसेस असतात जे की खाताना ना खूप छान वाटते. एकदम जर तुम्ही मॅश कराल ना तर मग ही रेसिपी जशी बनायला पाहिजे किंवा जसा टेस्ट यायला पाहिजे ना तसा येणार नाही. तर म्हणून हाताने स्मॅश करायचं. आता पॅनमध्ये मी तेल घेतलेलं थोडंसं, त्याच्यामध्ये अर्धा चमच राई, अर्धा चमच जिरं टाकलेलं, थोडंसं हिंग आणि हिरवी मिरची टाकलेली. आता हिरवी मिरची थोडी पकल्यानंतर मी हळद टाकलेलं आणि थोडेसे जे हिरवे वाटाणे आहेत ते टाकून दिलेले. तुम्हाला अजून काही व्हेजिटेबल ॲड करायचं असेल तर तुम्ही करू शकता. त्यानंतर इथे मी ग्रेट केलेलं गाजर आहे ते टाकलेलं आणि चवीपुरतं मीठ टाकून हे छान मिक्स करून घेतलेलं. आता जे आपण आलू मॅश केलेला होता तो सर्व यामध्ये टाकून घ्यायचा आणि छान मिक्स करून घ्यायचं. तर हा आपला आलूचा मसाला तयार होणार आहे आणि याचा वापर आपण स्टफिंगसाठी करू. तुम्हाला हे स्टफिंग थोडं आंबट पाहिजे असेल तर यामध्ये तुम्ही चाट मसाला टाकू शकता. मी सध्या यामध्ये चाट मसाला नाही टाकणार आहे. जेव्हा रेसिपी पूर्ण बनेल आणि आपण फ्राय करू ना तेव्हा मी चाट मसाला टाकेल. आता एका भांड्यामध्ये मी पाणी घेतलं, म्हणजे एक कटोरी पाणी घेतलेलं, त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलेलं आणि जे आपण ग्रेट केलेलं बिटरूट होतं ना ते सर्व यामध्ये टाकून दिलेलं. त्यानंतर त्याच वाटीने मी एक कटोरी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर पूर्ण एका वेळेस नाही टाकायचं, थोडं थोडं टाकायचं, म्हणजे पाण्याला चांगली उकळी आधी येऊ द्यायची आणि मग थोडं थोडं टाकायचं. कारण एका वेळेस जर आपण टाकून देऊ तर त्याच्यानं गुठळ्या पडू शकतात आणि गुठळ्या पडायला नको, यासाठी म्हणून थोडं थोडं टाकायचं. आणि गॅसची फ्लेम आता मी पूर्णपणे बंद केलेली आहे. छान मिक्स करून ना आता हे आपण झाकून ठेवूया, म्हणजे वाफेने हे जे मिक्सचर आहे हे छान वाफलं जाईल आणि मग याचा ना एकदम सॉफ्ट असा डो तयार होईल. तर येऊबाईने इथे बघा मस्त पसारा करून ठेवला आहे. डावरमधले जेवढे पण सामान असते ना मी उचलू उचलू ठेवत जाते आणि ती काढून फेकत जाते. तर मस्त पसारा करून ठेवते ती. आता तसे पण तिचे तेच कामं आहेत. तर चला, हे तांदळाचं पीठ छान वाफलं गेलेलं असेल. आता आपण हे एका पातेल्यामध्ये काढून छान मळून घेऊ. तर बघा किती मस्त असा कलर आलेला आहे. बीटरूट कसं ना फ्रेंड, छोटे म्हणा किंवा मोठे खाऊन होत नाही. बऱ्याच लोकांना बीटरूट हे आवडतच नाही, पण बीटरूटचे फायदे सांगायचे झाले तर खूप फायदे आहे. तर त्यासाठी म्हणूनच मग आपण अशा काही वेगवेगळ्या रेसिपी जर ट्राय केल्या तर मुलांना तर ते खायला आवडेलच, पण जे बीटरूटचे फायदे आहेत ते पण त्यांना मिळेल. सलादमध्ये मुलं तर खातच नाही बीटरूट, तर मग अशा प्रकारे काहीतरी मस्त असं बनवून द्यायचं. तर ह्या बघा डो एकदम सॉफ्ट झालेला आहे, थोडा गरमच होता आणि गरम गरममध्येच मी छान असं मळून घेतलेलं आहे. यामध्ये पाण्याचा वगैरे बिलकुल वापर नाही करायचा, वाटलंच तर थोडं तेल वगैरे टाकून घ्यायचं आणि एकदम सॉफ्ट मळायचं. बीटरूट मी यासाठीच म्हटलं होतं की एकदम बारीक ग्रेटरने ग्रेट करायचं, नाहीतर काय होईल ना, थोडं जर मोठं ग्रेट केलेलं असलं ना तर हे जे कणिक आहे आपण मळल्याच्या नंतर ही ना क्रॅक होऊ शकते. जेव्हा आपण स्टफिंग भरू ना तर क्रॅक होईल आणि जो मसाला आहे तो बाहेर निघू शकते. तर म्हणून एकदम बारीक ग्रेटरने हे ग्रेट करायचं. आता बघा हे मस्त सॉफ्ट झालेलं आहे. तर आपण स्टफिंग छान आतमध्ये भरली तरी ना हे म्हणजे असं क्रॅक होणार नाही किंवा स्टफिंग बाहेर पण येणार नाही. तर कणकीची छान कटोरी बनवून घेतली होती आणि त्यामध्ये मी स्टफ केलेलं.
तुम्हाला छोटा साईज, मोठा साईज जसं पण बनवायचं असेल तशा प्रकारे तुम्ही बनवू शकता. गोल बनवायचं असेल किंवा अशा प्रकारे थोडे चापट पॅटीससारखं बनवायचे असेल तर तुम्ही असे पण बनवू शकता. तर मी थोडे मोठे मोठेच बनवले. कणिक एकदम खूप जास्त कडक पण नसावी आणि खूप जास्त नरम पण नसावी. खूप जास्त कडक राहील तर ते पण कसं ना क्रॅक होऊ शकतं आणि एकदम जास्त नरम राहील तर मग जसे बनायला पाहिजे ना हे पॅटीस तसे बनणार नाही. इडली मेकरमध्ये मी पाणी गरम करायसाठी ठेवलेलं होतं आणि आता हे आपण छान स्टीम करून घेऊया. या रेसिपीला फ्रेंड्स तुम्हाला जे पण नाव द्यायचं असेल ते नाव तुम्ही देऊन द्याल, कारण कसं ना मी काही ना काही नवीन बनवण्याचा प्रयत्न करत असते. जसं माझा मुलगा बीटरूट खात नाही तर मग त्याला कशा तरी प्रकारे आपल्याला बीटरूट द्यायचं असते, तर मग वेगवेगळ्या प्रकारे मी बनवण्याचा प्रयत्न करत असते. तर हे बघा, असं स्टीम झाल्यानंतर याचा कलर अजूनच मस्त चेंज झालेला आहे. आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी शेंगदाणे घेतलेले, हे शेंगदाणे ना भाजलेले शेंगदाणे आहे. तर अर्धा कटोरी शेंगदाणे आणि अर्धा कटोरी ड्राय कोकोनटचा पावडर मी घेतलेला आणि यानंतर सुकी मिरची घेतलेली आहे 2. तर शेंगदाणे आणि कोकोनट पावडरचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर हे खूप एकदम जास्त बारीक पण नाही करायचं आणि खूप जास्त जाड पण नाही ठेवायचं आहे, तर असं मीडियम. पॅनमध्ये मी ऑइल टाकलेलं होतं. थोडं ऑइल गरम झाल्यानंतर आपण हे छान आता फ्राय करून घ्यायचं आहे. म्हणजे असं खूप कडक होतपर्यंत फ्राय नाही करायचे, फक्त हलकासा कलर चेंज होईल इतकंच आपल्याला हे फ्राय करायचं आहे. शेंगदाणे आणि खोबरा किसचा जो आपण पावडर बनवला होता ते यामध्ये टाकून दिलेलं मी, तर पूर्ण नाही टाकलं, अर्धाच टाकलेला. त्याच्यानंतर चाट मसाला टाकला अर्धा चम्मच, अर्धा चम्मच इथे मी लाल मिरची पावडर आणि थोडंसं मीठ टाकलेलं. तुम्हाला जर वाटलं तर इथे तुम्ही थोडंसं गुळाचं पावडर पण टाकू शकता, म्हणजे खाताना ना हे थोडं आंबट, तिखट आणि गोड असं चव येईल. मी यामध्ये गुळाचं पावडर यासाठी नाही टाकलं कारण मी सर्व जे करणार आहे ना ते गोड दहीसोबत करणार आहे त्यासाठी म्हणून. तर हे बघा, मस्त अशी आपली सुंदर दिसणारी आणि हेल्दी रेसिपी बनवून तयार झालेली आहे. फ्रेंड्स, हे दिसायला जितकं सुंदर दिसत आहे ना, खायला खरंच खूप छान वाटते. तर एकदा तुम्ही ही रेसिपी ना नक्की ट्राय कराल. ही रेसिपी तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे बनवू शकता, जसं मी इथे बीटरूटने बनवले आहे, तुम्ही हे पालकनी पण बनवू शकता, गाजरनी पण बनवू शकता आणि आतमधलं स्टफिंग पण बघा किती मस्त दिसत आहे. ही रेसिपी तुम्ही गोड चटणीसोबत, जशी की चिंचेची चटणी असते त्यासोबत, किंवा मग गोड दहीसोबत पण सर्व करू शकता. नसेल काही तर टोमॅटो केचप किंवा तुम्ही असं पण खाल ना फ्रेंड्स, खूप छान वाटते.
पप्पा को तो बहुत पसंद है ये, पप्पा को ये रेसिपी बहुत पसंद है. पप्पा बोल रहे हैं कि और है क्या करके, तो मैंने बोला <laughs> कि थोड़े से ही बनाया है. तुम खा के देखो तो तुम्हें कैसे लगे. दही में डूबो, अच्छा लगता है दही में.
कैसा है? बहुत अच्छा बना.
खरोखरच फ्रेंड्स, ही रेसिपी ना खायला खूपच छान वाटते, तर एकदा तुम्ही पण नक्की ट्राय कराल. तर चला फ्रेंड्स, नंतर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.